दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तालुका अकोले येथे छत्रपती शिवाजी महाराज बसस्थानकाचे नामकरण आणि लोकार्पण सोहळ्यानिमित्त तसेच जनसन्मान यात्रेनिमित्त महाराष्ट्र राज्याचे विद्यमान माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपस्थित होते. अकोला तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांनी तालुक्यातील केलेल्या विकास कामांचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अगस्ती साखर कारखान्याचे चेअरमन माननीय गायकर साहेब यांनी भूषवले. या कार्यक्रमासाठी शासकीय कर्मचारी आणि तालुक्यातील सर्वसामान्य जनता बहुसंख्येने उपस्थित होती. अकोले शहरामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांची भव्य मिरवणूक रॅली काढण्यात आली. या रॅली दरम्यान अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील विविध नृत्य सादर करण्यात आले. डोळे दिपवून टाकणारा कार्यक्रम अकोले तालुक्यात झाला. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहमदनगर.